श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्त असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. एक दोन दिवस मी जुने व्हिडिओ टाकत होते, मात्र त्यातली माहिती जी होती ती महत्त्वपूर्ण होती. सु पौष महिन्यातले सूर्यनारायणाचे व्रत कसे करावे ह्याची माहिती मी काल दिलेली आहे. परवा दिवशी सुद्धा मी एक व्हिडिओ अपलोड केला, त्यामध्ये वार चुकीचा होता. तुम्हाला काय झालंय, तुम्ही चुकीचे वार सांगताय का, असे प्रश्न मला तुमचे प्रेमानं आले. पण नाही, ते व्हिडिओ मी जुने अपलोड केले होते कारण त्यातली माहिती महत्त्वाची होती. दिवस, वार, तारखा काही वेळेस समजून घेत जा. जेव्हा मी जुना व्हिडिओ एखाद्या वेळेस चुकून अपलोड करते, काही मला काम असेल किंवा माझी तब्येत ठीक नसेल, अशा वेळेस मी जुना व्हिडिओ अपलोड करते आणि त्यावेळेस मग तुम्हाला असं वाटतं की ताई बुधवारला गुरुवार का म्हणतायत किंवा चैत्र महिना का म्हणतायत, तर अशा वेळेस समजून घेत जा, मागच्या लोकेशनवरनं समजून घेत जा. हे लोकेशन असेल किंवा माझं या घरातलं लोकेशन असेल तर हा फ्रेश व्हिडिओ आहे आणि शक्यतो आता टाकणार पण नाहीये मी जुने व्हिडिओ, रोजच्या रोजच टाकण्याचा प्रयत्न करणार आहे. पण चुकून ज्यांचे गैरसमज होत आहेत तर मी वार वगैरे विसरत नाहीये. काही प्रॉब्लेम आहे का असं पण विचारतायत सगळेजण, तर काहीही नाही, फक्त मी जुना व्हिडिओ अपलोड केला होता. आता काल सुद्धा मी दिवसभर आम्ही आईकडे होतो, त्यामुळं मला जमलं नाही, मी ट्रायपॉडच न्यायची विसरले. सकाळी गेले ते रात्री आले आणि त्यामुळं मग व्हिडिओ पौष महिन्यातला म्हटलं ह्याचा टाकावा, सूर्यनारायणाच्या व्रताचा टाकावा, म्हणून मी काल तो जवळजवळ सकाळी अकरा वाजता अपलोडिंगला लावला होता. आईकडं काही वायफाय वगैरे नाही आहे, तो जवळजवळ पाच वाजता तो गेला, असा काहीतरी प्रकार घडला, त्यामुळे थोडासा लेट झाला व्हिडिओला पण आणि त्यामुळे तो पाहण्यात पण आला नाही तुमच्या. तर सूर्यनारायणाचे व्रत कसे धरावे याची संपूर्ण माहिती कालच्या व्हिडिओमध्ये दिली आहे, तो तुम्ही नक्की बघावा. त्यातला वार, महिना, तारीख जे काही असेल ते न ऐकता फक्त सूर्यनारायणाचे व्रत महिलांनी आपल्या मुलांसाठी कसे करावे हे अवश्य तुम्ही जाऊन बघू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे मी शाकंभरी नवरात्र उत्सवाची. माझा स्वतःचा कुलदैवत आहे शाकंभरी, हे आमचं कुलदैवत आहे जी कर्नाटकची आहे आणि बदामी गावामध्ये, कर्नाटकमध्ये बदामी गाव आहे आणि तिथेही नवरात्रीचा हा उत्सव साजरा होतो. आणि ज्यांची ज्यांची कुलदेवी बदामी आहे म्हणजे बनशंकरी आहे त्यांच्या त्यांच्या घरात सुद्धा नवरात्रोत्सव साजरा होतो. आणि ज्यांची कुलदेवी नाहीये त्यांनी सुद्धा अखंड दिवा कलश स्थापन केला तरी चालतो, कारण बनशंकरी ही साक्षात अन्नपूर्णा माता आहे असं देखील म्हटलं जातं. त्यामुळे अन्नपूर्णा मातेची सेवा या सात दिवसामध्ये करायची आहे. आता बघा, सात तारखेला शाकंभरी नवरात्राचा आरंभ होत आहे आणि तेरा तारखेला सात तारखेला दुर्गाष्टमी आहे, शाकंभरी देवी नव नवरात्र उत्सव आरंभ आणि शाकंभरी पौर्णिमा धनुर्मास समाप्ती तेरा तारखेला आहे. म्हणजे सात जानेवारी ते तेरा जानेवारी असं शाकंभरी नवरात्राचा एकूण उत्सव आहे नऊ दिवसांचा. आणि या नऊ दिवसांमध्ये आपल्याला काय काय करायचं आहे ह्याची माहिती मी तुम्हाला आज देणार आहे. काय चुका करायच्या नाही आहेत, काय सेवा करायच्या आहेत याची संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. ह्याच्यावर अजून एक दोन व्हिडिओ सुद्धा येतील. आज मी एक बेसिक माहिती देणार आहे की नवरात्र हे कसं साजरं करायचं असतं. आता ज्यांच्या ज्यांच्याकडे शाकंभरी देवीचा फोटो किंवा मूर्ती आहे त्यांच्यासाठी अगोदर बोलूया. म्हणजे ज्यांची कुलदेवी आहे शाकंभरी देवी, जशी माझी आहे तशांसाठी बोलूया की अशा लोकांनी त्या दिवशी सकाळी लवकर उठायचं, सात तारखेला स्नान करायचं व्यवस्थित. आता कोणवार येतोय, मंगळवार, डोक्यावरून स्त्रियांनी स्नान करा, पुरुष पुरुष तर रोजच करतात. आणि त्यानंतर ही जी शाकंभरी देवी आहे आपली, फोटो असेल तर स्वच्छ पुसून घ्या आणि मूर्ती असेल तर पाण्याने, पंचामृताने, पुन्हा पाण्याने असा छान असा अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसायची आहे, त्याला अत्तर लावायचं आहे, गुलाबाचं, चाफ्याचं जे तुमच्याकडे असेल ते अत्तर लावायचं आहे. गेज वस्त्र घालायचं आहे, म्हणजे कापसाची माळ घालायची आहे, अकरा किंवा एकवीसची गेजमाळ घालायची आहे आणि दोन विड्याची पानं घेऊन त्याच्यावर ही देवी तुम्हाला बसवायची आहे. याला म्हणतात नवरात्र बसवणं. याला या नवरात्राला म्हणजे घट वगैरे नसतो, काही ठिकाणी असतो, काही ठिकाणी नसतो. प्रत्येकाच्या घरची पद्धत वेगळी आहे. शाकंभरी नवरात्रात फक्त शाकंभरी देवी पानावर बसते असं देखील नवरात्र असतं आणि घट बसवणं असं देखील नवरात्र असतं. आता तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्याप्रमाणे तुम्ही नवरात्र करू शकता. फोटो असेल तर फक्त तुम्हाला तो नऊ दिवस फोटो हलवायचा नाहीये. मूर्ती असेल तरी विड्याच्या पानांवर एकदा मूर्ती बसवली की ती तुम्हाला विड्याच्या पानावरून मूर्ती हलवायची नाहीये. रोज कोरडी पूजा करायची, म्हणजे रोज तुम्हाला फक्त त्या देवीला हळदी कुंकू व्हायचं आहे आणि रोजच्या रोज तुम्हाला तिला हळदी कुंकू आणि फूल बदलायचं आहे. उचलून स्नान किंवा जे म्हणतो ना आपण अभिषेक तुम्हाला रोज करायचा नाहीये. नऊ दिवस या देवीला तुम्हाला हलवायचं नाहीये. टाक जरी असेल शाकंभरी देवीचा तरी तुम्हाला तो नऊ दिवस विड्याच्या पानावर बसवायचा आहे, तोही हलवायचा नाहीये, तो पण तुम्हाला विड्याच्या पानांवर बसवायचा आहे. फोटो असेल तर त्याच्या खाली पण दोन विड्याची पानं ठेवायची आहेत, त्याच्यावर फोटो ठेवायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला त्याच्यावर नवरात्र म्हणजे ती देवी फोटो जो आहे तो बसवायचा आहे. फोटो किंवा देवी विड्याच्या पानांवर बसवून झाली की तिला हळदी कुंकू अक्षता वाहून घ्यायच्या आहेत. तिच्या पुढे विड्याचं पान म्हणजे हे ठेवायचं आहे, विड्याचं पान, हळकुंड, बदाम, एक रुपयाचं नाणं, म्हणजे जसं आपण दक्षिणा ठेवतो तशी तिच्या पुढे ठेवायची आहे. ती देखील नऊ दिवस तुम्हाला हलवायची नाहीये. हे सगळं झाल्यानंतर तुम्हाला शाकंभरी देवीची आरती म्हणायची आहे. सगळ्यात आधी गणपतीची आरती म्हणायची आहे. नेहमीप्रमाणे सगळ्यात आधी दीप प्रज्वलित करायचा आहे. गणपती पूजन, बाकी देवी देवतांचं पूजन, शाकंभरी देवीचं पूजन हे सगळं झालं, देवी घटी बसली की तुम्हाला आरती करून घ्यायची आहे. नैवेद्याला आता हा नवरात्र आमच्याकडे कसं असतं हे तुम्हाला सांगते. तुमची पद्धत वेगळी असेल तर त्या पद्धतीनं तुम्ही करू शकता. आमच्या इकडे भाचका उपवास धरतात. म्हणजे काय भाचका म्हणजे काय, डाळ तुरीची खाल्ली भाजून खायची, तांदूळ भाजून मग भात करायचा, गव्हाचं पीठ भाजून घेऊन मग पोळ्या करायच्या, अशी देखील म्हणजे भाचका उपवास सुद्धा करतात. आणि कच्चा म्हणजे साबुदाण्याची खिचडी, फळं, नुसती फळं, नुसतं दूध, नुसतं लिक्विड घेऊन सुद्धा हा उपवास करतात. आपल्या आपल्या भागामध्ये कर्नाटकामध्ये म्हणजे ही देवी जिथं आपली आहे, आमची देवी किंवा तू आपली देवी जिथं आहे तिथं उपीट खाऊन सुद्धा, म्हणजे कर्नाटकमध्ये उपवासाला उपीट चालते, त्या ठिकाणी उपीट खाऊन सुद्धा हा उपवास धरला जातो. म्हणजे जसं प्रांत बदलेल तसा वेशभूषा बदलते, भाषा बदलते आणि पद्धती बदलतात. आता तुमच्या इकडे कशी पद्धत आहे त्या त्याप्रमाणे तुम्ही हे नवरात्र बसवू शकता. आता तो तुमच्याकडे ही शाकंभरी देवीच नाहीये, नवरात्र म्हणजे तुमच्याकडे हे देवी कुलदेवी नाहीये, अशांनी काय करायचं, अन्नपूर्णा माता तांदळाच्या वाटीत ठेवून ती विड्याच्या पानावर ठेवायची आणि नऊ दिवस तिची तुम्हाला कोरडी पूजा करायची, हलवायची नाही. नऊ दिवस ती देवी तुम्हाला घटी बसवायची आहे. अखंड दिवा तुम्हाला लावायचा आहे. तुमची इच्छा असेल तर प्रत्येकाने घरामध्ये नऊ दिवस त्या अखंड दिवा लावा. मी स्वतः हे नवरात्र बसवणार आहे आणि तुम्हीही बसवावत अशी माझी इच्छा आहे. नवरात्र हे खूप शाकंभरी देवीचं घरात अन्नधान्याची कमतरता भासत नाही आणि खूप चांगले असते. या नऊ या नऊ दिवसामध्ये आपल्याला दुर्गा सप्तशतीचे सुद्धा पठण करायचे आहे आणि ज्यांच्या घरी नाहीये त्यांनी सांगितल्याप्रमाणे अन्नपूर्णा मातेला दोन विड्यांच्या पानावर तांदळाच्या वाटीत अन्नपूर्णा माता बसवायची आणि तिला नऊ दिवस हलवायचं नाही, विधिवत पूजा करून बसवायचं. रोज तिला हळदी कुंकू आणि फुलं व्हायची. अन्नपूर्णा माता आणि शाकंभरी माता ही वेगळी नाही, दोन्हीही एकच आहेत. आणि ज्यांना काहीच नाही बसवायचं म्हणजे घट बसवायचाच नाहीये त्यांनी फक्त अखंड दिवा सुद्धा लावू शकता. नऊ दिवस अखंड दिवा लावा, त्याची सेवा करा आणि दुर्गा सप्तशतीचे नऊ पाठ तुम्ही करू शकता, एकवीस पाठ करू शकता, एक पाठ करू शकता, अशा पद्धतीनं सेवा करू शकता. आणि पूर्णावरणाचा स्वयंपाक एक दिवस करा. कडबू आवडतात शाकंभरी देवीला, कडबू खूप प्रिय आहेत. कडबू म्हणजे काय, तर जशा आपण खोबऱ्याच्या करंज्या करतो तशा तुम्हाला पुरण भरून करंज्या करून त्या तळायच्या आहेत, त्याला कडबू म्हटले जाते. कडबूचा नैवेद्य भयंकर प्रिय आहे शाकंभरी देवीला. आणि नवव्या दिवशी आठव्या दिवशी काय करायचं हे मी नंतर सांगेन. चौसष्ट भाज्यांचा तिला नैवेद्य असतो, तो तुम्हाला करायचा आहे. अशा प्रकारे हे नवरात्र उत्सव आपल्याला साजरा करायचा आहे. काही नाही जमलं अखंड दिवा लावा आणि दुसरा कुठलाही मंत्र जमत नसेल, शाकंभरी देवीचा मंत्र तुम्हाला सांगते. ओम शाकंभरी देवताभ्यो नमो नमः, ओम शाकंभरी देवताभ्यो नमो नमः किंवा ओम श्री शाकंभरी देवताभ्यो नमो नमः या मंत्राची रोज एक माळ करा. ज्यांना हे नाही जमत त्यांनी ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाई विच्छई या मंत्राचा रोज जप करा. बास, आपल्याला बाकी काहीही नाही केलं तरी चालेल. आणि या दिवसामध्ये घरामध्ये काय करायचं नाही, काय करायचं ह्याच्यावर परत मी व्हिडिओ आणेन. आज मी तुम्हाला एक बेसिक माहिती दिली. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आपल्या सुनेत्राज लाईफस्टाईल या चॅनलवर सुद्धा या, तिथेही आपली खूप छान छान माहिती असते. नवी दिशा पण आपलं चॅनल आहे, स्वामींची गाथा हे पण चॅनल आपलं आहे. या सगळ्या चॅनलवर ॲक्टिव्ह राहा, म्हणजे महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला मिळत जाईल. श्री स्वामी समर्थ.